चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरले आहे? जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र कितवे राज्य ठरले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा, पाचवे राज्य ठरलेले आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? महाराष्ट्रात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 56 नद्या प्रदूषित आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आले आहे? मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंदूर, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. केंद्र सरकारच्या मॉडेल सौर ग्राम योजनेत महाराष्ट्रातील किती गावांचा समावेश केला गेला आहे? केंद्र सरकारच्या मॉडेल सौरग्राम योजनेत महाराष्ट्रातील किती गावांचा समावेश केला गेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 63 गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. मुंबई शेअर बाजार स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? मुंबई शेअर बाजार स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 150 वर्ष. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दानस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? दानस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तैवान. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, इस्रो भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे गुजरात या राज्यात उभारणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, ICC कसोटीत फलंदाजी क्रमवारीत कोण प्रथम क्रमांकावर आहे? ICC कसोटीत फलंदाजी क्रमवारीत कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हॅरी ब्रूक. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, DRDOने प्रलय बॅलिस्टिक मिसाईलचे परीक्षण कोठून केले आहे? प्रलय बॅलिस्टिक मिसाईलचे परीक्षण कोठून केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे ओडिसा या राज्यातून केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, जगभरात 29 जुलै कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे? जगभरात 29 जुलै कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे जागतिक वाघ संरक्षण दिन. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? कोणत्या राज्य सरकारने राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय सैन्याने कोणत्या राज्यात ड्रोन प्रहार हा ड्रोन टेक्निक सराव केला आहे? भारतीय सेनेने कोणत्या राज्यात ड्रोन प्रहार हा ड्रोन टेक्निक सराव केला आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे अरुणाचल प्रदेश. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय डॉक्टर दिन भारतात कधी साजरा करण्यात आला? राष्ट्रीय डॉक्टर दिन भारतात कधी साजरा करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे 1 जुलै. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे उस्मानाबाद. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, नवीन आलेला स्टॉप क्लॉक नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नवीन आलेला स्टॉप क्लॉक नियम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे क्रिकेट. क्रिकेट ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात बचत गटांच्या उत्पादनांसाठी किती जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याची घोषणा केली आहे? महाराष्ट्रात बचत गटांच्या उत्पादनांसाठी किती जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्याची घोषणा केली आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे 10 जिल्हे. 10 जिल्ह्यांमध्ये करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणी ज्ञान भारतम मिशनचा शुभारंभ केला आहे? ज्ञान भारतम मिशनचा शुभारंभ कोणी केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, GST दिन कधी साजरा करण्यात येतो? GST दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचं योग्य उत्तर असणार आहे 1 जुलैला GST दिन साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, INS Udaygiri नौका कोठे बनवण्यात आली आहे? INS Udaygiri नौका कोठे बनवण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे मुंबई. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती देशांचा पुरस्कार मिळाला आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती देशांचा पुरस्कार मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 24 देशांचा पुरस्कार मिळाला आहे. पुढचा प्रश्न आहे, ICCचे नवीन CEO कोण बनले आहेत? ICCचे नवीन CEO कोण बनले आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे संजोग गुप्ता. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. शुभमन गिल कसोटी द्विशतक झळकावणारा कितवा भारतीय कर्णधार ठरला आहे? शुभमन गिल कसोटी द्विशतक झळकवणारा कितवा भारतीय कर्णधार ठरला आहे? तर तो सहावा ठरलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. अनंत टेक्नॉलॉजीचे मुख्यालय कोठे आहे? अनंत टेक्नॉलॉजीचे मुख्यालय कोठे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद. ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली UPI संचलित बँक कोठे सुरू करण्यात आली आहे? भारतातील पहिली UPI संचलित बँक कोठे सुरू करण्यात आली आहे? तर बेंगळुरूमध्ये सुरू करण्यात आली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या जयंतीनिमित्त किती रुपयांचे नाणे जारी करण्यात येणार आहे? श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या जयंतीनिमित्त किती रुपयांचे नाणे जारी करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे 125 रुपयांचे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर ते नवी दिल्लीमध्ये करण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. Hollywood Walk of Fame star सन्मान मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? तर ती पहिली भारतीय दीपिका पादुकोण ही ठरली आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कंपनीद्वारे बेंगळुरू येथे भारताची पहिली UPI संचलित बँक सुरू करण्यात आली आहे? कोणत्या कंपनीद्वारे बेंगळुरू येथे भारताची पहिली UPI संचलित बँक सुरू करण्यात आली आहे? तर स्लाइस या कंपनीद्वारे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. टेस्ला कार कंपनीने भारतातील आपले पहिले शोरूम कोठे उघडले आहे? टेस्ला कार कंपनीने भारतातील आपले पहिले शोरूम कोठे सुरू करण्यात केले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई. ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर ते आहे आपले महाराष्ट्र. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक किंवा सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. धन्यवाद.